आताची मोठी आणि महत्त्वाची बातमी हिंगणघाटमधून. हिंगणघाटात भाजपकडून घनकचरा व्यवस्थापनामध्ये पीएचडी केलेली उमेदवारी मैदानात. हिंगणघाट नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून डॉक्टर नयना उमेश तुळसकर रिंगणात. स्वच्छता, वृक्ष संवर्धन, हरित लागवड आणि वैज्ञानिक नगर विकासाचा भक्कम व्हिजन. बीजेपीच्या नेतृत्वाखाली शहरासाठी नवीन सुरुवात, नवा आत्मविश्वास. हिंगणघाट शहराच्या विकासासाठी शिक्षित, अभ्यासू आणि दूरदृष्टी असलेलं नेतृत्व. भाजपचे आमदार समीर कुणावार यांच्या खेळीनं हिंगणघाटात डॉक्टर नयना तुळसकर यांची जोरदार चर्चा. आताच्या घडीची महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय वर्धेच्या हिंगणघाटमधून.
भारतीय जनता पक्षाचे पालकमंत्री जे आहेत आपले Pankaj Bhoyar या सर्वांचे आणि पूर्ण न निवड समिती आणि आमचे कार्यसम्राट आमदार समीरजी कुणावार या सर्वांचे मी आभारी आहे. आणि यांच्या नेतृत्वात मला समोर लढायचं आहे आणि आम्हाला निवडून यायचं आहे. आमचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष मिळून आम्ही या हिंगणघाटचं चित्र पालटून राहू. जेवढ्या काही डेव्हलपमेंट्स तुम्ही आतापर्यंत पाहता आहेत हिंगणघाटमध्ये, वेगवेगळ्या गोष्टी हिंगणघाटमध्ये नगर परिषदेचं नगरपालिकेचं चित्र पलटले पलटलेलं आहे, सोबतच तहसील कार्यालय डेव्हलप होतं आहे, सांस्कृतिक भवनाचा एक आपला भूमिपूजन नुकतंच झालेलं आहे, तसंच गव्हर्मेंट हॉस्पिटल जे आहे ते त्याचं पण भूमिपूजन आपलं झालेलं आहे. असे निरनिराळे विकास हे भारतीय जनता पक्षाचे प जे आपले कार्यसम्राट आमदार आहेत त्यांच्या नेतृत्वात चालतं आहे. आणि ही गंगा आपण यशाची गंगा ही आम्ही सर्व मिळून समोर घेऊन जाऊ आणि हिंगणघाटला एक समृद्ध असं पुढच्या काळात आपण पाहायला मिळेल तुम्हाला. आणि आमच्या सर्वांच्या सोबतीने हे सर्व हिंगणघाट आम्ही विकासाकडे घेऊन जाऊ, एवढी मी तुम्हा सर्वांना एक ग्वाही देते. माझं पी एच डी घन कचरा व्यवस्थापनामध्येच झालेलं आहे, त्यामुळे विशेष माझी स्वच्छतेकडे, घनकचरा व्यवस्थापनाकडे, झाडांचं संवर्धन आहे, झाडांची पुन्हा लागवड आहे, कारण जेवढ्या प्रमाणात इथली पॉप्युलेशन आहे तेवढ्याच प्रमाणात इथे झाडं असणं गरजेचं आहे. तेव्हा कुठे जेवढं काही कार्बन रिलीज होत आहे हिंगणघाटमधनं वेगवेगळ्या माध्यमातून, ते कार्बन ॲब्सॉर्प्शनसाठी ती यंत्रणा म्हणजे झाडांना आपण झाडांची लागवड करणं गरजेचं आहे या काळा याच्यामध्ये. तर मला वाटतं या सगळ्या बाबींवरती फोकस करणं हिंगणघाटमध्ये गरजेचं आहे. आणि एक शिक्षित जर अध्यक्ष तिथे असेल आणि एक व्हिजन माझ्याजवळ, माझा व्हिजन जो आहे तो घेऊन मी जर समोर चालली आणि सगळ्या नगराध्यक्षांना, नगरसेवकांना मी घेऊन समोर समीरजींना चा साथ मी जर घेऊन चालली तर मला असं वाटतं एक खंबीर नेतृत्व या हिंगणघाटचं असेल आणि इथला जो विकास आहे तो कोणीच रोखू शकणार नाही. आपण तो विकास एका प्रगतीपथावर घेऊन जाऊ आणि एक समृद्ध असं जीवन सगळ्यांसाठी निर्माण करू, एवढा मी विश्वास देते.